नाही कुणाच्या बापाचा. सीमाभाग आमच्या हक्काचा. नाही कुणाच्या बापाचा. अरे सीमाभाग आमच्या हक्काचा. नाही कुणाच्या बापाचा. कर्नाटक सरकारचं करायचं काय? कर्नाटक सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सर सेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या, कर्नाटक
ही ही एकंदरीत चाललेली वाटचाल जी आहे ती हुकुमशाही, दंडुकशाही, दादागिरीची वाटचाल आहे. ही लोकशाही संपलेली आहे. लोकशाहीचा खून ह्या कर्नाटक सरकारने केलेला आहे. प्रत्येकाला अधिकार आपल्या भावना मांडायच्या. त्या मराठी सीमा भागातील मराठी बांधव म्हणजे कोण? आमचे बांधव आहेत. त्यांना अधिकार द्यायला पाहिजे. काय अधिकार देत नाही तुम्ही त्यांना? आणि म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी इथं आलेलो आहोत. आम्ही तेव्हा काय अतिरेक करणार नव्हतो गुंडा पुंडांसारखं तिथल्या. आम्ही आमची भूमिका मांडणार आहोत. पण हे काय चाललंय इथं? नेहमीप्रमाणे दादागिरी चाललेली आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार ह्या गोष्टी जबाबदार आहे.
पोलिसांनी अडवलं, पुढे जाणार का काय भूमिका?
आम्ही आमची भूमिका आहे, आम्ही जायचा आमचा जो प्रयत्न होता आम्ही करणार होता. ज्या निर्धार इथं आलोय त्या आम्ही जायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आम्ही.
तिकडे कर्नाटक पोलिसांनी मराठी भाषिकांना देखील ताब्यात घेतलेलं आहे. काय एकंदरीत वाटतं?
मी कायम सांगतो, सीमा भाग बेळगाव सीमा भाग म्हणजे आमचा भाग आहे. कर्नाटक सरकारने केलेलं अतिक्रमण आहे. तो भाग आमचा मराठी माणसांचा आहे, तो त्यांचा भाग नाही ना. आमच्या भागात जायला कुणा दडपण पाहिजे आम्हाला? कशाने पाहिजे? आपली भाषा, आमचं म्हणणं, आमचं जे काय भूमिका आहे मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. तो अधिकार आम्ही मांडतोय आणि मांडत राहणार आम्ही.